नमस्कार, मी BHAUSAHEB KASBE. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तरुणांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. M S M S R T C S T job राज्यातील तरुणांसाठी एक आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्रात राज्य मार्ग परिवहन महामंडळ M S R T C लवकरच सतरा हजार चारशे पन्नास चालक आणि सहाय्यक पदासाठी कंत्राटी भरती प्रक्रिया सुरू करणार आहे. परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे प्रताप सरनाईक यांनी ही माहिती दिली आहे. यामुळे राज्यात हजारो बेरोजगार यामुळे राज्यात हजारो बेरोजगार तरुणांना रोजगार मिळणार आहे. M S R T C job S T महामंडळाच्या ताफ्यात येण्याची नवीन आठ हजार बसेससाठी मनुष्यबळाची मोठी गरज आहे. ही गरज लक्षात घेऊन तीन वर्षासाठी म्हणजे म्हणजे तीन तीन वर्षाच्या कालावधीसाठी कंत्राटी पद्धतीने ही भरती केली केली जात आहे. येत्या दोन ऑक्टोबरपासून या भरतीसाठी निविदा प्रक्रिया सुरू होणार. M S R T C job S T महामंडळाच्या ताफ्यात येण्याच्या नवीन आठ हजार बसेससाठी मनुष्यबळाची मोठी गरज आहे. ही गरज लक्षात घे ही गरज लक्षात घेऊन तीन वर्षासा तीन वर्षाच्या कालावधीसाठी कंत्राटी पद्धतीने ही भरती केली जात आहे. दोन ऑक्टोबरपासून या भर या भरतीसाठी तुम्ही अर्ज करू शकता. पदाची संख्या सतरा हजार चारशे पन्नास चालक व सहाय्यक नोकरीचा प्रकार कंत्राटी तीन वर्षासाठी आहे. किमान वेतन सुमारे तीस हजारपर्यंत प्रति महिना असेल. एस टी महामंडळातर्फे उमेदवारांना प्रशिक्षण दिले जाईल. ही एक निविदा प्रक्रिया आहे. सहा प्रादेशिक विभाग विभागानुसार राबवण्यात येणार आहे. निविदा प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर मनुष्यबळ पुरवण्यासाठी संस्थाकडून एस टी महामंडळांना आवश्यक कर्मचाऱ्यांना वेळेत उपलब्ध होतील. त्यामुळे प्रवाशांना अखंडित, सुरक्षित आणि दर्जेदार बस सेवा पुरवणे शक्य होईल, असा विश्वास मंत्री प्रतापराव सरनाईक यांनी दिला आहे. पोलीस दलातील रिक्त पदे भरण्यासाठी निर्णय घेतला आहे असून या भरतीसोबतच राज्य सरकारने पोलीस दलातील रिक्त पदे भरण्याचा निर्णय घेतला आहे. चौदा हजार पदासाठी लवकरच प्रक्रिया सुरू होणार आहे. गेल्या काही दिवसापासून ही प्रक्रिया रखडल्याने उमेदवारांमध्ये नाराजी होते. मात्र आता मंत्रिमंडळाच्या मंजुरीनंतर या भरतीला वेग येणार आहे. पोलीस भरतीच्या तयारी करणाऱ्या तरुणांना मोठा दिलासाही मिळणार आहे. तर M S R T C या जॉबसाठी तुम्हाला ऑनलाईन किंवा ऑफलाईन कोणत्या पद्धतीने तुम्हाला अर्ज करावा लागेल याची अपडेट आणखी आली नाही. जे विद्यार्थी, जे तरुण इच्छुक आहेत या योजनेसाठी, तर दोन ऑक्टोबर रोजी तुम्ही हे फॉर्म ऑनलाईन किंवा ऑफलाईन या पद्धतीनं भरू शकता.